गणपती बाप्पाचा आपण नैवेद्य बनवतो आहे बेसन बर्फी. खूप पटकन आणि टेस्टी बनणारी रेसिपी आहे ही. 10 ते 15 मिनटातच तयार होते आणि खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होते. त्याच्यामुळे नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर आपण बेसन पीठ घेतलं एक छोटी वाटी आणि तेवढंच दूध, तेवढंच तूप, साजूक तूप घेतलं आहे. साजूक तूपच लागतं याला, दुसऱ्या तुपाने जास्त टेस्ट येत नाही. तर आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच दूध घ्यायचं आहे, तेवढंच तूप घ्यायचं आहे, फक्त साखर त्यापेक्षा अर्धी वाटी जास्त घ्यायचं आहे आपल्याला. पहा तुम्ही एक वाटी बेसन पीठ, एक वाटी साजूक तूप आणि एक वाटी दूध टाकले. आता 1.5 वाटी साखर टाकतोय. हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यातल्या गाठी पूर्ण काढून टाकायच्यात. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला. तुम्ही बघू शकता कसं छान बॅटर तयार झालं आहे. हे खूप साहित्य इतकं मोजकं आहे आणि इतकी पटकन बनणारी रेसिपी आहे. तोपर्यंत कढई मी गरम करायला ठेवली होती. पहा, याच्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोडीशी विलायची टाका, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी लहान मुलालाही हे साहित्य लक्षात राहील अशी रेसिपी आहे. जेवढं पीठ तेवढंच दूध तेवढंच तूप, फक्त साखर त्यापेक्षा अर्धी वाटी जास्त आणि सगळं मिश्रण एकत्र करून आपल्याला कढईमध्ये मिक्स करून छान हलवत राहायचं आहे. सारखं त्याला आपल्याला त्या मिश्रण आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर कढईला लगेच खाली डागून जातं ते, करपलं की मग चांगली लागत नाही. तुम्ही बघू शकता. बस एवढीच कृती आहे, जास्त काहीही करायची गरज नाही आपल्याला आणि इतकी टेस्टी लागते ही. फक्त एवढंच आहे की याला साजूक तुपानेच जास्त छान टेस्ट येते. डालडा तूप किंवा तेलही तुम्ही टाकू शकता, पण तेवढी छान ती बर्फी होत नाही. त्यामुळे तुम्ही असेल शक्य तर साजूक तूपच वापरा, त्यामुळे खूप छान टेस्ट येईल याची. जास्त करण्याची गरज नाही. छोट्या छोट्या वाट्यांचं मी तुम्ही पाहिलं असेल मोजून माप घेतले, त्यामध्ये सुद्धा एक प्लेट भर पूर्ण बर्फी तयार होते. तोपर्यंत मी त्या ताटाला तूप लावून घेतलं आहे. आपल्याला त्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे. तुम्ही बघू शकता कसं खाली लाल करपायला लागले, सारखं हलवत राहायचं आहे, मध्ये सोडायचंच नाही अजिबात त्याला. तसा फेस यायला लागला आहे त्याला. अशी पटकन होणारी रेसिपी आहे. 10 ते 15 मिनिटातच ही बर्फी तयार होते. अगदी आरतीच्या 10-15 मिनिटंही आधी तुम्ही तयार करायला घेतला नैवेद्य तरी होऊ शकतो. तुम्ही बघू शकता तर आपलं पीठ कढई सोडायला लागले. सो आपलं पीठ आता पूर्ण तयार आहे.
पटकन काढून घ्यायचं हे सगळं झाल्यावर. ताटामध्ये आपण तूप लावलेल्या ताटामध्ये आता ही मिश्रण काढून घेऊया. आणि लवकर, जितक्या लवकर सेट करता येईल तितक्या लवकर करायचं, कारण हे गार झाल्यावर अजिबात कट होत नाही पटकन. त्याच्यामुळे हे पटकन सेट करून घ्यायचं आहे. मी यामध्ये तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याचे करू शकता. असल्यास ड्रायफ्रूट्स टाका, नसल्यास तरीही चालेल, काही हरकत नाही. पण मी टाकले तर छान दिसावं, गार्निश मस्त दिसावं म्हणून मी केलं आहे. तुम्ही बघू शकता खूप फास्ट याची प्रक्रिया करावी लागते. आणि आता लगेच कट करून घ्या. हे पहा कशा मस्त कट होत आहेत आपल्या वड्या. गरम गरमच ह्या कट करून घेतल्या तर छान होतात, गार झाल्यावर कट होत नाहीत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही त्याला कट करू शकता, पण हे फक्त पटकन करायचं आहे. तर आपली इन्स्टंट बेसन बर्फी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता याची किती छान दिसत आहेत आणि खायलाही तितक्याच टेस्टी लागत आहेत. म्हणून नक्की करून बघा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आहे बर्फी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Sarika's Kitchenला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. हे करून बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे नक्की करा, टेस्ट घ्या आणि मग मला सांगा कशी झाली आहे. सो गणपती बाप्पाला आपण आता पूजा करून नैवेद्य दाखवून घेऊया. अगदी इन्स्टंट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. सो आपला नैवेद्य दाखवून झाला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.